आम्ही कधीही सामंत कुटुंबियांचा सा अपमान केला नाही अण्णा असतील भैया असतील किंवा उदय सामंत असतील आम्ही नेहमी त्यांना आदराने हाक मारतो आमचं राजकीय वैर शंभर टक्के आहे परंतु एक रिस्पेक्ट माणूस की संस्कार याची तरी आठवण झाली पाहिजे या अगोदर असं कधीही कोण किरण सामंत असं कधीही कोणी विचारलेलं नाही मात्र या सुसंस्कारानं असं विचारलं पत्रकार परिषदेमध्ये आव्हान करतं कोण किरण सामंत असं अवमानकारक विचारलं त्याचवेळी नारायण राणेंचं जहाज बुडालं म्हणजे बुडालं असं उभाटा गटाचे उमेदवार विनायक राऊत म्हणाले सामंत कुटुंबियांचं जरी आमचे राजकीय वैर असले तरी आम्ही त्यांच्याकडे आदरानेच बघतो आणि हे दिवे लावायला येणार आहेत सिंधुदुर्ग ओरबाडला लुबाडला लुटला नऊ नऊ राजकीय के हत्या केल्या असाही आरोप विनायक राऊत यांनी नारायण राणेंवर केला आहे आता हे टिल्लो इल्लो मिल्लो टिल्लो मला त्याच्याबद्दल फार बोलायचं नाही पण मला उदय सामंत साहेबांना जरा सांगावं लागेल बंद करण्याचं काम नारायण राणेने सुरू केलेलं आहे आजपर्यंत आम्ही कधीही सामंत कुटुंबियांचा अवमान केलेला नाही कधी अपमानकारक शब्द मी काढलेले नाही आदरणीय अण्णा असतील आम्ही नेहमी आदरणा आदराने त्यांच्याशी बोलतो राजकीय बाळ तर आहे परंतु माणूस की संस्कार कोकणातले ह्याची तरी अफव झाली पाहिजे पण

रत्नागिरीमध्ये जरी नसले तरी देशामध्ये किंवा महाराष्ट्रामध्ये उद्योग आणायचं काम करतात म्हणजे नारायण राणेंच्या या उद्गारामुळे काही सामंत करत नाही असं सिद्ध झालेलं आहे आणि हे आहे सिंधुदुर्ग ओरबाडला लुटला नऊ नऊ राजकीय हत्या केल्या नऊ थोड्या थोडक्या नाही सक्क्यात चलत भाव अंकुश राणे यांच्यासहित उपकार मिळते काँग्रेसचे श्रीधर नाईक गोरगरीब घराण्यातले असलेले मंचेकर आमच्या अठ्ठ्याऐंशी ब्याण्णव वर्षाच्या भाई गोळेकरांच्या आईने व जाता जाता सुद्धा माझा रमेश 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 करून ती बिचारी गेली हो तर दशरथ दशरथच्या नंतर हे श्राव बाळाच्या आई वडिलांच्या नंतर तर आपल्या पुत्र प्रेमाने शोकाकुल झालेली माता जर कोणती असेल तर आमच्या मालवची रमेश गोवेकर भाई गोवेकर यांची माता मागच्या निवडणुकीमध्ये रमेश गोवेकरला कुठे गायब केलं कळलंच नाही अजून काही भाऊ वाढ उगत झाले पाहिजे असं काही आता साठवण केली तर पुढे वाढेल भाऊ is he